तुम्ही स्किनकेअर रुटीनमध्ये दुधावरची साय म्हणजेच मलाई यूज करता का? दुधाच्या मलाईने चेहरा चमकदार होतो का? या प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला या व्हिडिओमधून नक्कीच मिळणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हाय, हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या पेवाल आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे lokmat sakhi. महागडे उत्पादने वापरल्यानंतरही काही वेळा चेहरा हा चमकदार दिसतच नाही. उलट बऱ्याच वेळा महागड्या वस्तू आणि मेकअपमुळे चेहरा खराब दिसू लागतो, निस्तेज दिसू लागतो. रासायनिक घटकांमुळे अनेकदा त्वचेवर पिंपल्स येतात, काळे डाग तसेच राहतात. कितीही काही उपाय केले ना तरी ते जातच नाही. अशा वेळेस तुम्ही दुधाच्या मलाईचा घरगुती उपाय, तोही अगदी नॅचरल उपाय नक्कीच ट्राय करून पाहू शकता, ज्याचा वापर करून चेहऱ्यावर नैसर्गिक चमक नक्कीच आणू शकता. दुधाच्या मलाईमध्ये असे बरेच गुणधर्म आहेत की ज्यामुळे आपली Skin ही निस्तेज झाली असेल तर पुन्हा ती निरोगी करता येते आणि चमकदार बनवता येते. चला तर मग जाणून घेऊयात मलाईचा कसा वापर तुम्ही स्किन केअर रुटीनमध्ये करू शकता त्याबद्दल. नंबर 1, दुधाच्या मलाईने स्क्रब बनवा. निरोगी आणि चमकदार त्वचा मिळवण्यासाठी आपण सर्वात आधी त्वचेला एक्सफ्लॉइट केलं पाहिजेच. यासाठी तांदळाच्या पिठामध्ये थोडी दुधाची मलाई घाला. 2 चमचे तांदळाच्या पिठामध्ये 2 चमचे मलाई ही तुम्ही मिक्स करू शकता. ही पेस्ट लावण्यापूर्वी चेहरा आधी स्वच्छ धुवून घ्या आणि मग हे मिश्रण चेहऱ्यावर लावा. 2 मिनिटे चेहऱ्यावर मसाज करा. नाक आणि मानेभोवतीसुद्धा हलक्या दाबाने तुम्ही मालिश करू शकता, जेणेकरून या ठिकाणांवरील घाण आणि डेड Skin सहजपणे काढून टाकली जाईल. 10 मिनिटांनी चेहरा धुवून टाका. अशा पद्धतीने तुम्ही नॅचरली Skin साफ करू शकता. वीकली तुम्ही 3 ते 4 वेळा हा उपाय करू शकता. नंबर 2, मलाईने मसाज करा. आपण ताज्या मलाईने फेस क्रीमसुद्धा बनवू शकता. हो, या मलाईमध्ये तेल असतं म्हणून त्यात अधिकचं कोणतंही तेल तुम्ही ॲड करण्याची किंवा घालण्याची अजिबात गरज नाही आहे. त्यात एक चिमूटभर हळद, एक छोटा चमचा बेसन पीठ घालून तुम्ही ही मलाई फेटून घ्यावी. हे मिश्रण लावल्यानंतर चेहऱ्यावर थोडा वेळ हलक्या हाताने मसाज करा. सर्क्युलर मोशनमध्ये चेहऱ्यावर मसाज करा. 5 मिनिटं केलं तरीही चालेल. असं केल्याने चेहऱ्यावरील रक्ताभिसरण म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन वाढतं, ज्याने Skin ही नॅचरली ग्लो होण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर तुम्हाला कोणत्याही केमिकलयुक्त प्रॉडक्टची गरजच भासत नाही. यानंतर तुम्ही चेहरा धुवून घ्या आणि वीकली 2 ते 3 वेळा तुम्ही हे करू शकता. नंबर 3, मलाईने फेस पॅक बनवा. ताज्या मलाईमध्ये मध मिक्स करून तुम्ही फेस पॅक तयार करू शकता. तो आपल्या चेहऱ्यावर लावा आणि थोड्या वेळाने चेहरा पाण्याने धुवून टाका. हा फेस पॅक नियमित वापरल्याने तुमची त्वचा चमकू लागते. जर आपल्याला त्वचेवर पुरळ, सनबर्न किंवा डार्क स्पॉट्स असतील, या समस्या असतील तर आपण मलाईने बनवलेला हा नॅचरल फेस पॅक नक्कीच यूज करू शकता. तुम्ही रोज हे यूज केलं तरीही चालेल किंवा वीकली 3 वेळा तुमच्या सोयीनुसार तुम्ही यूज करू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सुचवू शकता. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा lokmat sakhi.